महाराष्ट्र राज्याच्या सातपुडा प्रदेशातील एकेकाळी विकासापासून दूर असलेला आदिवासी जिल्हा नंदुरबार. मागील 10 वर्षांत या जिल्ह्याने शिक्षण, कृषी, उद्योग आणि आरोग्याच्या क्षेत्रांमध्ये साधलेली प्रगती आणि झालेला सर्वांगीण विकास उभ्या महाराष्ट्राला आश्चर्यचकित करणारा आहे. ही अद्भुत किमया साधली आहे नंदुरबार लोकसभा क्षेत्राच्या माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांनी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील सरकारच्या माध्यमातून नंदुरबारसारख्या दुर्गम आणि आकांक्षित जिल्ह्यात त्यांनी केलेले रचनात्मक कार्य मैलाचा दगड ठरले आहे. कर्तृत्ववान, धडाडीच्या आणि अतिशय अभ्यासपूर्ण पद्धतीने आपला मुद्दा लोकसभेत मांडणाऱ्या डॉक्टर हिनाताई गावित यांना महासंसद रत्न ही पदवी मिळाली आहे. हे नंदुरबार क्षेत्राला मिळालेलं एक धडाडीचं नेतृत्व आहे, ज्यांनी अवघ्या 10 वर्षांत या क्षेत्राला नवं रूप दिलं. खासदार म्हणून शपथ घेतल्याच्या दिवसापासून डॉक्टर हिनाताई गावित यांनी नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील आठही तालुक्यांमध्ये विकास कामांचा धडाका लावला. नागरिकांना दिलेल्या आश्वासनांची पूर्तता असो की क्षेत्रातील ठळक विकास कामे, त्यांची योजना, प्रयत्न आणि नियोजन सारेच अद्वितीय आहे. रेल्वे विकास, नंदुरबारला नवी ओळख. 70 वर्षांत जे झालं नाही ते डॉक्टर हिनाताई गावित यांनी 10 वर्षांत करून दाखवलं. नंदुरबार रेल्वे मार्गाचं दुहेरीकरण, ऐतिहासिक रेल्वे स्थानकाचं आधुनिकीकरण, स्थानकावर एसबीआयचं एटीएम, शुद्ध पेयजलाचं आरओ मशीन, ओखा रामेश्वरम गाडीला थांबा आणि अनेक नव्या गाड्यांना सुरुवात, अशा प्रवाशांच्या विविध मागण्या त्यांनी मान्य करून पूर्ण केल्या. यामुळे नंदुरबारचे विद्यार्थी, व्यापारी, व्यावसायिक आणि शेतकरी या साऱ्यांच्या विकासाचे मार्ग खुले झाले. भुयारी मार्ग, नवे प्लॅटफॉर्म, वृद्ध आणि दिव्यांगांसाठी लिफ्ट, स्वयंचलित खुर्च्या, जादा तिकीट खिडक्या, सर्व्हिस रोड, स्थानक इमारत आणि सुसज्ज वाहनतळ उभारण्यासाठी डॉक्टर हिनाताई गावित यांनी मिळवून दिलेला 11 कोटींचा निधी विकासाला नवी गती देणारा ठरला. रस्ते विकासाची क्रांती. यासोबतच लोकसभा क्षेत्रातील आठही तालुक्यांमध्ये त्यांनी 10,000 कोटी रुपयांचा रस्ते विकास केला. तालुक्यांना महामार्गांशी जोडत विकासाअभावी वंचित गावांना मोठा दिलासा दिला. केंद्रीय रस्ते विकास, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना अशा विविध योजनांतून नंदुरबार क्षेत्रातील राष्ट्रीय महामार्ग आणि इतर रस्त्यांचं द्रुतगतीनं नवनिर्माण केलं. 4224 कोटी रुपयांचा निधी मिळवून देत राष्ट्रीय महामार्गांच्या कामांना त्यांनी चालना दिली, तर 158 कोटी रुपयांच्या 1251 किलोमीटर रस्त्यांचं काम केंद्रीय रस्ते विकास निधीतून मार्गी लावलं. सर्वांसाठी घरकुल आणि मूलभूत सुविधा. अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी भाजप सरकारने मागील 10 वर्षांत गरिबांना दिलेली मदत सर्वश्रुत आहे. याच मालिकेत डॉक्टर हिनाताई गावित यांनी पंतप्रधान आवास योजनेचा लाभ शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न केले. त्यातून 2,58,823 बेघरांना घराचा लाभ मिळवून देण्यात आला. विशेष म्हणजे तांत्रिक कारणांमुळे वंचित राहिलेल्यांसाठी त्यांनी लोकसभेत प्रश्न मांडून ड यादीतील सुमारे 1,33,081 घरकुले मंजूर करून दिली. देशाच्या ग्रामीण भागातील महिलांच्या आरोग्याची काळजी घेत त्यांनी 2014मध्ये चुलीच्या धुरापासून मुक्तीसाठी मोफत गॅस कनेक्शन देण्याचं आवाहन केलं. याला पंतप्रधानांनी दखल घेत योजना लागू केली. डॉक्टर हिनाताई गावित यांनी मागील 10 वर्षांत 2 लाख महिलांना गॅस किट्सचा लाभ मिळवून दिला, तर नंदुरबार जिल्ह्यात 28 नवीन गॅस एजन्सींना मंजुरी मिळवून दिली. शेती आणि शेतकऱ्यांसाठी आधार. अन्नदाता शेतकरी आणि कृषी क्षेत्राविषयी विशेष आदर असलेल्या डॉक्टर हिनाताई गावित यांनी शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य मिळवून देण्याच्या उद्देशाने प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेतून 1 लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांना 35 कोटी 80 लाख रुपयांचे अर्थसहाय्य मिळवून दिले. 1,78,000 शेतकऱ्यांना प्रधानमंत्री पीक विमा योजनेतून लाभ मिळवून दिला. पीक विमा योजनेपासून शेतकरी वंचित राहू नये यासाठी त्यांनी मतदारसंघातील सुमारे 50,000हून अधिक शेतकऱ्यांना 35 कोटी 31 लाख रुपयांचा पीक विमा मिळवून दिला. रोजगार आणि आर्थिक सक्षमीकरण. रोजगारासाठी भटकंती करणाऱ्या आदिवासी मजूर परिवारांचे स्थलांतर थांबवण्यासाठी डॉक्टर हिनाताई गावित यांनी विशेष परिश्रम घेतले. 56,000 कुटुंबांचे सर्वेक्षण केले आणि त्यांना एक देश एक कार्ड अंतर्गत लाभ देण्यात आले. महिला बचत गटांना पिठाच्या गिरण्यांचे आणि गायींचे वाटप करून त्यांना व्यवसायाचा आधार दिला. न्यूक्लियस बजेट योजनेतून 12,000पेक्षा अधिक जणांना प्रत्येकी दोन गायींचे वाटप करण्यात आले. पंतप्रधान स्वनिधी योजनेतून 6205 लाभार्थ्यांना 5 कोटी 62 लाख रुपयांचा स्वनिधी मिळवून दिला. आरोग्य आणि सामाजिक विकास. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागापासून जिल्ह्याच्या प्रमुख ठिकाणांपर्यंत आरोग्य सेवांचा कायापालट डॉक्टर हिनाताई गावित यांच्या माध्यमातून पूर्णत्वास आला आहे. जिल्हा रुग्णालय आवारातील 30 खाटांचे आयुष रुग्णालय, 100 खाटांचे माता व बालसंगोपन रुग्णालय यांसारखी अनेक कामे त्यांच्या काळात पूर्ण झाली आहेत. रक्तदोषातून उद्भवणाऱ्या सिकलसेलसारख्या आजाराला पायबंद बसावा म्हणून लाखो विद्यार्थ्यांची तपासणी सुरू असून अत्याधुनिक लॅब सुरू करण्यात आली आहे. डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या मार्गदर्शनात त्यांनी नंदुरबार येथे वैद्यकीय महाविद्यालयासह क्रिटिकेअर हॉस्पिटलला मंजुरी मिळवली आहे. महिला आणि दिव्यांगजनांच्या विकासासाठीही डॉक्टर हिनाताई गावित यांचं कार्य उल्लेखनीय आहे. जिल्ह्यातील 55,350 विधवा, निराधार, परित्यक्ता, दिव्यांगजनांना पेन्शनचा लाभ त्यांनी मिळवून दिला. दिव्यांगांना कृत्रिम पाय, अंधांसाठी स्मार्टफोन, इलेक्ट्रिक सायकल, श्रवणयंत्र यांसारख्या विविध उपयोगी वस्तूंचे वाटपही त्यांनी केले. आपल्या मतदारसंघाबद्दलची आस्था, भारतीय जनता पक्षाप्रती स्नेह आणि जनतेप्रती असलेली आत्मीयता, क्षेत्राच्या कानाकोपऱ्यातील समस्यांची जाण आणि त्या सोडवण्यासाठी असलेली दूरदृष्टी आणि आत्मविश्वास, या बळावर डॉक्टर हिनाताई गावित यांनी क्षेत्राच्या विकासाचा नवा पाया रचला. म्हणूनच त्यांच्या कार्याचा आम्हा प्रत्येकाला अभिमान आहे. विकासाचा हा गतिशील रथ वेगाने पुढे नेण्यासाठी आणि आपल्या क्षेत्राचा उर्वरित विकास दुप्पट गतीने पूर्ण करण्यासाठी जनतेचे आशीर्वाद हवेत.